नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MasterClassA one या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज पुन्हा एक नवीन ट्रिक्स घेऊन आलेलो आहोत. ती ट्रिक्स अशी आहे का जेव्हा कोणत्याही संख्येला नऊ ने भागायचं असेल तर उत्तर काय येते. तर बघा, हे जर सॉल्व्ह करायला लागलो मित्रांनो आपण तर आपल्याला पंचवीस ते तीस सेकंद लागू शकतात, वेळेवरती एक मिनिट सुद्धा लागेल. पण आपल्या चॅनलचा उद्देश तुम्हाला माहिती आहे का अशी ट्रिक्स आणायची का ज्यामुळे आपलं उदाहरण कसं सोडवला सोडवता यायला पाहिजे, सेकंदात आपल्याला त्याचं उत्तर मिळायला पाहिजे. आणि हाच उद्देश घेऊन आज ही ट्रिक्स तुमच्यासमोर आणलेली आहे. तर मित्रांनो, जेव्हा एखाद्या संख्येला नऊ ने भागायचं असेल तर तेव्हा एकदम सिंपल काय करायचं का पहिले आता नवाने भाग द्या, मग काय येईल, नवा एक नऊ, नऊ सक चौपन्न, नवे साते किती होतात त्रेसष्ट. मग हे सेवन लिहायचे. आता पॉइंट येणार आहे कारण संख्या मोठी जाईल. आता सत्तर मधून त्रेसष्ट गेले, किती आले सात. इथे किती येतील पुढे सेवन सेवन लिहून टाकायचे. झालंय तुमचं उत्तर. आलं लक्षात? तसं आता बघा इथे आहे नऊ एक नऊ, नवे आठे बहात्तर, इथे आठ येतील. अठ्याहत्तर मधून हे बहात्तर गेले, किती राहिले सहा, इथे सिक्स सिक्स लिहून टाकायचे. तसंच इथे आहे नऊ त्रिक सत्तावीस, तीन लिहायचे, एकतीस मधून सत्तावीस गेले चार. त्याच पद्धतीने नऊ सक चोपन्न म्हणजे सहा लिहायचे, अठ्ठावन्न मधून चोपन्न गेले किती राहिले चार, दोन वेळ चार लिहायचे. अशा पद्धतीने मित्रांनो एखाद्या संख्येला जर नऊ ने भागलं तर उत्तर आपले अतिशय सेकंदामध्ये येते. आणि ही ट्रिक्स आज आपण शिकली. मित्रांनो, असे व्हिडिओ तुम्हाला बघायचा असेल तर आमच्या चॅनलला भेट द्या, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि मित्रांनो आपल्या अभ्यासू मित्रांना हा नक्कीच शेअर करा. धन्यवाद.